श्वेताच्या यशस्वी कारकिर्दीमध्ये 2014 साली ना एक मोठं वादळ आलं, ज्यामुळे तिच्या आयुष्यात मोठा धक्का बसला. हैदराबादमध्ये एका उच्चभ्रू हॉटेलमध्ये पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात तिला ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यावेळी तिच्यावर काही गंभीर आरोपही लावण्यात आले, ज्यामुळे मीडियामध्ये एकच खळबळ उडाली होती आणि या प्रकरणामुळे तिला काही काळ पुनर्वसन केंद्रातही राहावं लागलं. मात्र श्वेता या कठीण प्रसंगाला अत्यंत धैर्यानं सामोरी गेली. या प्रकरणानंतर तिनं स्पष्ट केलं की ती कोणत्याही चुकीच्या कृत्यात अजिबात सामील नव्हती. तिला एका पुरस्कार सोहळ्यासाठी बोलवण्यात आलं होतं. तिला हैदराबाद सेशन कोर्टानं क्लीन चिट दिल्यानंतरच तिची ही खरी बाजू समोर आली. या वादामुळे तिच्या कारकिर्दीवर तात्पुरता परिणाम झाला असला तरी पण श्वेतानं हार मानली नाही. तिने या प्रसंगातून शिकून अधिक खंबीरपणे कमबॅक करण्याचं ठरवलं. हा काळ तिच्या आयुष्यातला सगळ्यात कठीण टप्पा होता आतापर्यंतचा, असं म्हणायला काही हरकत नाही. पण तिच्या कुटुंबाच्या आणि मित्रपरिवाराच्या पाठिंब्यामुळे ती यातून बाहेर पडायला लागली आणि पडण्यासाठी तिला मदत झाली. तिनं पुन्हा एकदा आपल्या अभिनयावरती लक्ष केंद्रित केलं, स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणखी मेहनत घेतली. सगळे अडथळे पार करून श्वेता बसू प्रसादनं पुन्हा एकदा भारतीय मनोरंजन सृष्टीत आपलं स्थान निर्माण केलंय. सध्या ती क्रिमिनल जस्टिस या लोकप्रिय वेब सिरीजच्या चौथ्या सीझनमध्ये लेखा अगस्त्य या वकिलांच्या भूमिकेमध्ये दिसतीये.